या संदर्भामध्ये मागे जी लाड पागे समिती निर्माण केली होती त्याच्या एक याचिका हायकोर्टात होती. आठ फेब्रुवारीला त्या हायकोर्टाच्या अनेक वर्षापासून प्रलंबित होती. आम्ही त्याचा पाठपुरावा करून आठ फेब्रुवारीला हायकोर्टाचा निर्णय झाल्याबरोबर नऊ फेब्रुवारीला आम्ही आमचे परिपत्रक जी आर काढून सर्व महानगरपालिका असेल, नगरपालिका असेल यांना आदेशित केलेलं आहे की तातडीने लाख लाड पागे समितीचा अहवाल जो आलेला आहे त्यानुसार आता भरती प्रक्रिया सुरू करा. तरी काही ठिकाणी आम्हाला असं आढळून आलेलं आहे की आम्हाला आणखीन पूर्ण आदेशच आले नाहीत, आम्ही त्या आदेशाचं आणखीन आम्हाला स्पष्टीकरण नाही, असे काही अधिकाऱ्यांनी जाणून बुजून जे काही उडवाउडीचे उत्तर दिले त्याची आम्ही दखल घेतलेली आहे. त्यांच्यावरही स-, सरकार निश्चित कारवाई करेल. जे कर्मचारी आहेत त्या कर्मचाऱ्यांना घर असणं हे आवश्यक आहे. म्हणून नगर विकासातर्फे सुद्धा श्रम साफल्य या न-, योजनेखाली आम्ही घराची तरतूद सुद्धा करतोय. अनेक महानगरपालिकेला तसे निर्देश सुद्धा देण्यात आलेले आहेत की आपण पहिल्या कर्मचारी हा बेस धरून त्यांच्यासाठी जे काही भूखंड असेल ते राखीव करून त्या ठिकाणी घराची उपलब्धता किंवा त्यांना देण्याचा प्रयत्न करावा, ही सर्वांना सूचना देण्यात आलेल्या आहेत. तरी आता उच्चस्तरीय दादा दादांनी जसं सांगितलं, आम्ही एक त्यांची बैठक सर्व महानगरपालिका मॅक्झिमम महानगरपालिकेचा हा गांभीर्याचा प्रश्न आहे म्हणून त्यांची एक बैठक आम्ही बोलून आणि मोठ दादा जसं सांगितलं त्या पद्धतीने एक बैठक घेऊन त्याच्यावर निर्देश सुद्धा देण्यात येतील.